रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी हा यशवंत हरी आहेर, नांदवली कल्याण यांचा पखवाज कामासाठी आलेला आहे आणि तो पखवाज आता तयार रेडी झालेला आहे. त्याला वरती 64 घराची पुडी टाकलेली आहे. अतिशय सुंदर आणि देखणं दिसण्याकरता 64 घराच्या पुडीला लाल गजराची वेणी टाकलेली आहे आणि ह्याचा स्वर बघितला तर उत्तम आहे अगदी. काळी दोन, काळी एक, पांढरी दोन, कुठेही लागतो. त्याचबरोबर धुम्यालाही तसंच तुम्हाला सांगतो, धुमाही 64 घराचा शिवलेला आहे आणि हे धुमे आमचे 5 ते 7 वर्षाशिवाय हलत नाहीत, कारण हा बाळद्यामध्ये म्हणजे रेडकाच्या चमड्यामध्ये हा आम्ही काठ शिवलेला असतो, त्यामुळे त्याला काही बाधा होत नाही. बदलायला लागलं तर फक्त आतलं पान, पण बेस कसा आलाय तुम्हाला सांगतो, अतिशय उत्कृष्ट आणि भजनासाठी पण आणि दिंडीसाठी म्हणा, कीर्तनसाठी अतिशय सुंदर पखवाज झालेला आहे, तयार झालेला आहे, आज पाठवायचा आहे. आणि हा पखवाज किती वाजवशीला तेवढा थोडाच आहे. आणि हा पखवाज विश्वविख्यात असणारे माननीय गुरूंचेही गुरु प्रताप पाटील यांच्याकडे हे यशवंत हरी आहिर हे शिकायला जात आहेत आणि त्यांचा हा पखवाज आहे. आणि आता ते वाजवणार आहेत म्हटल्यानंतर गुरुनी वाजवला काय आणि शिष्यानं वाजवला काय, दोन्ही एकच आहे. अशा पद्धतीत हा तयार झालेला आहे, आज पाठवायचा आहे. रामकृष्ण हरी.